दोन दिवसांपूर्वी लग्न झालेल्या नवरीला घ्यायला आले पोलीस. लग्न लावून देतो असे सांगून राहुरी शहरातील कनगर परिसरात रहिवाशी असलेल्या एका शेतकरी कुटुंबातील तरुणाची अडीच लाख रुपयांची फसवणूक झाल्याची घटना घडली आहे. दोन दिवसांपूर्वी लग्न झालेल्या नवरीला घ्यायला पोलीस पथक आल्याने नवरदेवासह त्याचे नातेवाईक भयभीत झाले. राहुरी शहरातील कनगर रोड परिसरात एक तीस वर्षीय शेतकरी तरुण बऱ्याच दिवसांपासून लग्नासाठी मुलगी शोधत होता. याचा गैरफायदा घेऊन राहता येथील एका दलालाने त्याला मुलगी दाखवली. सदर मुलगी नेवासा येथील असल्याचे सांगितले. मुलाची पसंती झाल्यानंतर एजंटने नवरदेवाकडून अडीच लाख रुपये घेऊन राहता येथे दोनशे ते तीनशे नातेवाईक व मित्रपरिवाराच्या उपस्थितीमध्ये लग्न लावून दिले. या घटनेतील नवरी मुलगी ही मूळची जळगाव येथील असून तिच्या आई व मामाने जळगाव पोलीस ठाण्यात आठ ते दहा दिवसांपूर्वी मुलीचे अपहरण झाल्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार जळगाव येथील पोलीस पथक सदर तरुणीचा शोध घेत राहुरी येथे आले आणि नवरदेव मुलाच्या घरातून सदर तरुणीला ताब्यात घेतले. दोन दिवसांपूर्वी लग्न झालेल्या नवरीला घ्यायला पोलीस पथक आल्याने नवरदेवासह त्याचे नातेवाईक भयभीत झाले. पोलीस पथकाने नवरी व नवरदेवाला ताब्यात घेऊन पोलीस कारवाई केली. त्यानंतर राहुरी पोलीस पथकाकडून सदर तरुणीला जळगाव येथील पोलीस पथकाच्या ताब्यात दिले. नंतर जळगाव येथील पोलीस पथक तरुणीला घेऊन रवाना झाले. या दरम्यान आपली अडीच लाखाची फसवणूक झाल्याचे नवरदेव त्याच्या नातेवाईकांच्या लक्षात आले. सध्या सर्वत्र नवरी मुलगी भेटणे अवघड झाले आहे. याचा गैरफायदा घेऊन काही फसवणूक करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. लग्नासाठी नवरी मुलगी दाखवतो असे सांगून नवरदेवासह त्याच्या नातेवाईकांची फसवणूक होत आहे. नवरी मुलगी पाहताना त्या मुलीसोबत तसेच तिच्या नातेवाईकांबाबत सविस्तर चौकशी करून लग्न करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Rahuri, Ahmednagar.